कशी वाटते आजची ही लसणी मेथी? तर चला आज आपण हॉटेल स्टाईल घरीच बनवूया ही लसणी. नमस्कार मैत्रिणींनो, मी सुषमा डांगरे आपल्या Best Cooking या लाडक्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आज आपण लसणी मेथी कशी बनवणार आहे ते बघूया. चला तर मग आज आपण रेसिपीला सुरुवात करूया. 2 चमचे तेल टाकूया. ही लसणी मेथी असल्यामुळे त्याच्यात लसूण एकदम भरपूर प्रमाणात वापरायचं आहे. मी आता 5-6 पाकळ्या लसूण बारीक चिरून टाकलेला आहे. ही अर्धी जोडी लसूण मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. ही 2 व्यक्तींसाठी होणार आहे. आता लसूण मस्तपैकी असा फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपण ही मेथी टाकणार आहोत. लसूण जरा फ्राय करून घ्यायचा. त्यामध्ये थोडंसं मीठ, गॅसची फ्लेम थोडी मोठी राहू द्यायची. आता ही मेथी 2 मिनिटं चांगली फ्राय होऊन द्यायची. आपोआप त्या मिठामुळं त्या मेथीच्या भाजीला थोडंसं असं पाणी सुटणार तर आहेच. 2 मिनिटांनंतर आपण पाहू शकाल की भाजीतलं पाणी किंवा काय जे होतं ते पूर्ण असं ओलसरपणा आलेला सुकलेला आहे. तर अशा स्टेजला गॅस बंद करून द्यायचा. एका प्लेटमध्ये ही काढून घ्यायची. पाव वाटी शेंगदाणे आपण भाजून घेऊया मंद आचेवर. मंद आचेवर भाजले का म्हणजे एकसारखे भाजले जातात. 2 मिनिटानंतर आपले असे शेंगदाणे असे मस्त असे खमंग भाजलेले आहे. जास्तही भाजायचे नाही, बस ह्या स्टेजला त्यात आपण काढून घेऊया. त्यानंतर आपण हे तीळ पाववाटी भाजून घेणार आहोत.
तीळ अशा पद्धतीने मस्तपैकी फुलते आहे. बस ह्या स्टेजला काढून घ्यायची आहे. तर ही पावटी डाळ आहे, पावटी डाळ टाकायच्या आहेत. त्याही मंद आचेवर मस्त अशा खमंग भाजून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये पुन्हा आपण 2 ते 3 चमचे तेल घालणार आहे. पाव चमचा आपण जिरे टाकणार आहोत. 2-3 सुक्या लाल मिरच्या, त्यानंतर मध्यम आकाराचा एक बारीक चिरलेला कांदा, गॅस मंदच राहू द्यायचा आहे. कांदा हा असा मध्यम गोल्डन कलरचा झाला का त्यामध्ये हे टोमॅटो बारीक चिरलेला आपण एक छोटासा घेतलेला आहे, एक तो बारीक कट करून असं टाकायचं त्यात. हे सर्व शेंगदाणे, डाळ्या, तीळ वगैरे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहोत. त्याचबरोबर 4-1 छोट्याशा हिरव्या मिरच्या व 2-4 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. लसूण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकतो. सुरुवातीला आपण बारीक ह्याच्यावर एक थोडंसं 5 मिनटं करणार आहोत. असं चालू करून बघायचं. त्याच्यामध्ये हे अर्धी वाटी पाणी ॲड करायचं आहे. पुन्हा एक बारीक अशी पेस्ट तयार करू. पुन्हा अर्धी वाटी पाणी टाकून पुन्हा बारीक करायचं आहे. त्याची छान अशी पेस्ट झालेली आहे. पूर्ण शेंगदाणे वगैरे पूर्ण बारीक झालेले आहे. कांदा असा ब्राउनिश झालेला आहे, म्हणजे जास्तही नाही आणि हा कमीही कच्चाही नाही, म्हणजे अशा पद्धतीने झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि पुन्हा मिक्स करून घेऊया. आपण शेंगदाणे बारीक करताना त्याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या, त्याच्यामुळे आपण जास्त आता लाल तिखट वगैरे काही टाकणार नाही. त्यामध्ये ही बाजूला केलेली मगाशी मेथी टाकूया. पुन्हा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. आता आपण मिक्सरमध्ये केलेली शेंगदाण्याची त्याची प्युरी टाकणार आहोत. अजून थोडंसं पाणी आपण ॲड करणार आहोत. हे पहा, एकदम असं मस्त थिकनेस पण आलेला आहे या भाजीला. आणि एक उकळी काढून घ्यायची. हे पाहू शकता तुम्ही, भाजीला अशी मस्तपैकी अशी छान सर अशी उकळी आलेली आहे. एक उकळी आल्यानंतर आपण थोडीशी त्याच्यावर कोथिंबीर टाकूया. ही भाजी तुम्ही पोळी किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता, खूप छान लागते. चला, माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.